प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन खोपट परिसरातील स्वातंत्र्यवीर सावरकर मैदानात करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं नियोजन श्री सचिन भोसले यांच्या पुढाकाराने करण्यात आलं आहे. त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी गेल्या 4 वर्षांपासून चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. श्री सचिन मारुती भोसले हे स्वतः व्यक्तिशः या ठिकाणी लक्ष देत असतात. काल या ठिकाणी सुहासिनी ग्रुपच्या वतीने भोंडल्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने महिला या कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळेस सुहासिनी ग्रुपच्या सुरेखा नायक, सविता हांडे यांच्या उपस्थितीत प्रभागातील असंख्य महिलांनी भोंडल्याचा आनंद लुटला. यावेळेस भव्य प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, परिवहन सभेचे माजी सभापती विलास जोशी तसंच खासदार श्री नरेश म्हस्के यांच्या कुटुंबियांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं.
चैत्र नवरात्र उत्सव हा सन्माननीय स्वर्गवासी राम हेगडे साहेब यांनी चालू केलेला. गेले एक 24 वर्ष झाला हा उत्सव चालू आहे. कोविडच्या नंतर खूप चांगल्या प्रमाणात आणखीन चालू चालू झालेला आहे. आज जर बघितलं तर भोंडला हा कार्यक्रम महिलांचा ठेवलेला आहे. रोज महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. सगळ्या समाजातली लोक येत आहेत, सहभाग घेत आहेत आणि आनंद लुटत आहेत.
वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यामध्ये आज नेत्र तपासणी आहे, आरोग्य शिबिर आहे.
लोकांना काहीतरी एक जी आपली ईश्वर सेवा आहे त्याच्याबरोबर काहीतरी आम्हालाही अन्नसेवा, नंतर शारीरिक सेवा तसंच मेडिकल सेवा देता यावी म्हणून आम्ही ते इथे कॅम्प ठेवलेला आहे, शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तपासण्या आहेत. रक्तदान शिबिर आहे किंवा रक्त तपासणी आहे, आपला BP तपासणी आहे, जे काय त्यांचे डोळे तपासणी आहे. नेत्र डोळे तपासणीला आम्ही त्यांना चष्म्यांची फ्रेम मोफत देतोय आणि जी काही बाकी काचेची रक्कम आहे ती पण अर्ध्या रकमेमध्ये देतोय.
दे आणून, त्याचा चाबूक दे करून, त्याचा चाबूक दे करून, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. आई मला चांदण्या दे आणून, आई मला चांदण्या दे आणून, त्याच्या लाया दे करून, त्याच्या लाया दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.